या ठिकाणी आज या ठिकाणचे प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र आणि रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, नवी मुंबई या पाचही सागरी जिल्ह्यातल्या जनतेच्या दृष्टीनं आजचा दिवस जरी महाराष्ट्र शासनाच्या दृष्टीनं सुवर्णदिन असला तरी आमच्या दृष्टीनं हा काळा दिवस आहे. आज या ठिकाणी जनतेची घोर निराशा करत दिलेली आश्वासनांना डांबर फासत या ठिकाणी विमानसेवा सुरू झालेली आहे. महाराष्ट्र शासनाचा, केंद्र सरकारचा या ठिकाणी आम्ही मंडळी जाहीर निषेध करतो. ज्या पद्धतीनं विमानतळाच्या उद्घाटनाचा सोहळा पंतप्रधानांच्या हस्ते होत असताना जनतेला आश्वासनं दिली गेली, फसवणूक केली गेली की 2 महिन्यांच्या आत दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लागेल आणि या विमानतळावरून प्रत्यक्ष विमानोड्डाण जेव्हा होईल त्यावेळेस दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं स्वागत आहे अशी उद्घोषणा होईल. पण आज या ठिकाणी साऱ्यांचीच घोर निराशा झालेली आहे आणि शासनानं आपली जी काही मनीषा आहे ती पूर्ण केलेली आहे. पण या ठिकाणची मंडळी असेल, दिबांवर प्रेम करणारी सारी मंडळी असेल, ह्यांना 1981-84च्या जमीन आंदोलनाची पार्श्वभूमी आहे. पंचहुतात्म्यांच्या बलिदानानं या ठिकाणी न्याय प्रस्थापित झालेला आहे आणि 13 जानेवारीपासून दिबा पाटील साहेबांचं शताब्दी वर्ष सुरू होतंय. आज आचारसंहितेचा फायदा घेत शासनानं जरी आमची कोंडी केलेली असली तरी आचारसंहिता संपल्यानंतर ज्या पद्धतीनं इगतपुरी नाशिकचे शेतकरी थेट मंत्रालयावर धडकतात, ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील मराठा आंदोलकांसह थेट त्या ठिकाणी मुंबईमध्ये धडकतात, त्याच पद्धतीनं दिबाप्रेमी या ठिकाणी सरकारला घेरल्याशिवाय राहणार नाही. त्या दृष्टीनं नियोजन आम्ही करू. आणि दिबा पाटील साहेबांचं जे एक वचन आहे की हुतात्म्यांचं रक्त वाया जाऊ द्यायचं वाया जात नसतं, वाया जाऊ द्यायचं नसतं, ते उक्ती सार्थ ठरवत या ठिकाणी जोपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नाव लागत नाही तोपर्यंत प्रखर आंदोलन आम्ही करू आणि आंदोलनाच्या बळावर ही गोष्ट आम्ही साध्य करू, हा विश्वास आम्हा मंडळींना.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.